स्त्रिया होत्यात छान, त्यांचे संसाराकडे ध्यान, आता फॅशन निघाली. ही चोईकडे धुळदाण, आता फॅशन निघाली.
नमस्कार मंडळी, DK khare Official या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्याकडे एक म्हण आहे, जुनं ते सोनं, ओल्ड is gold. आणि ही म्हण खरीच आहे. आज आपल्याकडं एवढ्या सुखसुविधा आहेत, सगळ्यांकडं टी व्ही आहे, मोबाईल आहे, गाडी आहे, तरीसुद्धा लोक सुखी नाही, समाधानी नाही, आनंदी नाही. आणि पूर्वीच्या काळी लोकांकडे काहीच नव्हतं, तरी लोक सुखी होती, आनंदी होती, अगदी मनसोक्त राहत होती. तर याचं कारण जर शोधायला गेलं तर आपल्याला जुन्या काळ आठवतो आणि जुन्या काळात खरंच लोक लोक हे आनंदी राहत होते, सुखी राहत होते. तर पूर्वी कसं कोणाकडेच मोबाईल नाही, टी व्ही नाही, काय नाही आणि मनोरंजनाची साधनं नाही, तरी लोक एकत्र यायची, गप्पा गोष्टी करायची. आता आपल्या गावाकडं पूर्वी गावात एखादा दुसरा टी व्ही राहायचा आणि लोक रामायण महाभारतसारख्या मालिका पाहायला.
संपूर्ण गाव ते मालिका पाहायला एका ठिकाणी जमायचं, असं पूर्वीच्या काळी होतं. आणि लोकांकडे माणुसकी खूप होती, तेवढी माणुसकी आज आपल्याला दिसत नाही. तसंच रेडिओवरच्या बातम्या, सात वाजेची सात वाजेच्या टी व्हीवरच्या बातम्या पाहायला सगळं एकत्र राहायची गावातील लोक, आणि तो खूप एक काही वेगळा आनंद होता. तसंच आपल्याला गावामध्ये सायंकाळी सकाळी लहान मुलांचा किलबिलाट ऐकायला मिळायचा. ते लहान मुलं जेव्हा खेळ खेळायचे तेव्हा अगदी असं गाव भरलेलं वाटायचं आपल्याला. छोटे छोटे खेळ खेळायचे, गोट्या, लगोऱ्या, क्रिकेट, तर अगदी आनंदी आनंद होता. तर आता तसं काही आपल्याला मुलांचासुद्धा किलबिलाट पाहायला मिळत नाही, दिसत नाही. तर आणि पूर्वीच्या काळी ज्या स्त्रिया होत्या, आपल्या घरी जर पाहुणे आले तर त्या पाहुण्यांचा आदरातिथ्य करण्यामध्ये आणि त्यांचा पाहुणचार करण्यामध्ये खूप आनंद वाटायचा. आणि लहान मुलांवर संस्कार करणे वगैरे खूप छान गोष्टी तेव्हा होत्या. त्याच्यामुळे तो एक असा वेगळाच काळ होता आणि लोक सुख खूप सुखी आणि आनंदी होती. तर पूर्वीच्या स्त्रिया आणि आत्ताच्या स्त्रिया काय फरक आहे तो आपल्याला आपली सरला अक्का तो बदल सांगणार आहे.
पहिल्या स्त्रिया होत्यात छान, त्यांचे संसाराकडे ध्यान, आता फॅशन निघाली. ही चोईकडे धुळदाण, आता फॅशन निघाली. ही चोईकडे धुळदाण.
पहिल्या स्त्रिया नेसतात नऊवार साडी, सहावार साडीत त्यात हाय गोडी. खांद्यावर पदर चालून दिसत्या छान, आता फॅशन निघाली ही चोईकडे धुळदाण. आता फॅशन निघाली ही चोईकडे धुळदाण. पहिल्या स्त्रिया लावतात कंपाळी कुंकू, आता टिकली झळके छान. फॅशनवालीला अभिमान, आता फॅशन निघाली ही चोईकडे धुळदाण. आता फॅशन निघाली ही चोईकडे धुळदाण. लाल लाल लावणी होटाला लाली, पावडर लावणी बनतात गोरी. असल्या पोरी करतील घात, आईबापांचे पडतील दात. आता फॅशन निघाली ही चोईकडे धुळदाण. आता फॅशन निघाली ही चोईकडे धुळदाण.